रामकृष्ण हरी. महाराष्ट्राची पूर्ण जगाला हेवा वाटेल अशी आपली पंढरपूरच्या वारीची प्रथा परंपरा यात आता दिवसागणिक मोठ्या प्रमाणामध्ये भक्त भाविक सामील होत आहेत, त्या सगळ्यांचंच स्वागत. आपली वारी समाज परिवर्तनाची, आपली वारी संकल्पाची. आपण वारकरी सद्भावना जागृत करणारे, भक्तीवर जीवन जगणारे, पण बरोबरीने वर्षभर सुद्धा सामाजिक उपक्रमात आपलं योगदान देणारे आणि म्हणून अशा पद्धतीचा विचार करणाऱ्या आपल्या सर्व वारकऱ्यांना, सर्व भक्त मंडळींना आणि वारीत सहभागी सहयोगी असलेल्या सगळ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
चंद्रभागे माझी डोह अमृता.
हे वर्ष संत ज्ञानेश्वरांच्या जयंतीचं 750 वर्ष म्हणून सुद्धा आपण पुन्हा पुन्हा एकमेकाला भेटणार आहोत.
ओढ तुझ्या पंढरीची.
पुन्हा पुन्हा विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्याची आपली मनीषा पूर्ण करणार आहोत. आणि म्हणून सामाजिक वारीतून, सामाजिक उपक्रमातून, वर्षभरातल्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून याला आपल्या प्रयत्नांना आपण बळ देऊया. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी.